ज्या पायऱ्या चढून मी वर जातो त्या मी कधी विसरत नाही, पण अन्यायही सहन करणार नाही. पहा दोन्ही बाजूच्या नगराध्यक्ष उमेदवारांच्या हरकतीवर विनोद बिलावर यांनी मांडलेली भूमिका Un Cut.
गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या आजच्या सुनावणीच्या दिवशी सकाळीच तुम्ही दोन्ही नगराध्यक्षाच्या उमेदवारावर तुम्ही हरकती घेतल्या. हे हरकती घेण्याचं नेमकं कारण काय हे आम्हाला कळू शकेल का?
नमस्कार. गडहिंग्लज नगरपालिकेची इलेक्शन हे परवा जाहीर झाले, त्याप्रमाणे कालच्या तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज भरायचं होतं. त्या उमेदवारी अर्ज भरताना गडहिंग्लज नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचं जे आरक्षण होतं ते अनुसूचित जातीसाठी होतं. अनुसूचित जातीतल्या ज्या समाजातल्या लोकांनी अर्ज भरले होते त्यांचे मूळचे जाती दाखले हे ह्यापूर्वी काढलेले होते. त्याच्यानंतर ते लोक येऊन एकमेक भरत होते. त्यामध्ये मी देखील अनुसूचित जातीचा असल्यामुळे मी आरक्षणाचा ह्याच्यासाठी मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी दाखल केला.
भरलेला आहे.
त्याच्यानंतर काही राजकीय पक्ष आहेत की ह्यामध्ये दोन पक्षामध्ये आता ही नगराध्यक्षपदाची इलेक्शनचं सूत्र चालू झालं.
चालू आहे, बरोबर.
त्यामध्ये एक पक्षानं बेडा जंगम हा उमेदवार दिला. त्यामध्ये एक पक्षाचा बेडा जंगमचा उमेदवार जे गंगाधर हिरेमठ होते त्यांनी ह्यापूर्वी 2016ला इलेक्शन लढवले होते. 2016ची इलेक्शन लढवत असताना मी गंगाधर हिरेमठ साहेब आम्ही स्वातीताईंच्या माध्यमातून त्यावेळेला काम केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला ते इलेक्शन लढवत असताना त्यांनी 2016मध्ये जे OBCचा दाखला होता हे आम्हाला माहीत होता.
बरोबर.
मग कालच्या इलेक्शनला ते SC दाखला घेऊन आल्यावर असं आम्हाला काल त्यांचा फॉर्मच्या माध्यमात जे अफिडेविट केलं त्याच्यात आम्हाला कळालं. मग आम्ही असं की म्हटलं की बाबा जो उमेदवार मागच्या 2016ला OBC म्हणून लढला तो 2025ला SC कसं झाला? मग ह्याच्यासाठी आम्ही काल थोडी माहिती घेतली, वकिलांची काही सल्ला घेतले आणि तिने असं सांगितलं की आपल्याला हरकतीत वेळेला ती हरकत घ्यावं लागेल. मग आम्ही हरकत काय घेतली, 2016ला जी इलेक्शन झाली त्यामध्ये OBC लढलेला उमेदवार आज SC मधून कसं लढत आहे? मग आम्हाला इथं कळालं की त्यांनी जुना जो दाखला होता OBCचा तो सरेंडर केला असं कळतंय. सरेंडर केलेले तारीख आहे 4 आणि नवीन दाखला काढलेली तारीख आहे 14. तर मला काय म्हणायचं आहे, जर खरोखर तुम्ही बेडा जंगम SC ह्यापूर्वी दाखला काढला असला, तुम्ही लढला असला तर आमचं काय तुम्हाला स्वागतच होतं. आणि गडहिंग्लज शहर हे सुसंस्कृतिक सर्व सामाजिक बांधिलकी समजून कोल्हापूर जिल्ह्यातला एकमेव असं गडहिंग्लज शहर आहे की तिथं गुन्ह्यागोविंदानं सर्व समाज एकमेकांना राहणारं आहे. मग ह्यामध्ये आता दोन्ही पक्षांनी असं काय विचार केलं, हा सर्वसामान्य जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये जे आहे त्याच्या विरोधात जायला लागले असं कालपासून लोक म्हणायला लागले आणि ह्याच्या विरोधात कोण तर आवाज उठवायला पाहिजे. म्हणून माझ्यासारखा एक सर्वसामान्य ढोर समाजातला कुटुंबातला एक सर्वसामान्य मी एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे आणि तुम्ही ह्याच्यात हे घ्यायला पाहिजे म्हटल्यावर मी त्याच्यावरती आज हरकत घेतली. हरकत घेतल्यानंतर आम्ही कोल्हापूरचे संकपाळ साहेब आणि गडहिंग्लजचे नागोडा साहेब या दोन वकिलांनी तिथे आर्ग्युमेंट पूर्ण झालेला आहे. आम्हाला त्यांनी 5चं टायमिंग दिलं होतं, परत आता आम्ही जाऊन भेटल्यानंतर त्यांनी अजून 1 तास लागणार असं कळते. तर हे झाला गंगाधर हिरेमठच्या संदर्भातला विषय. त्यामुळे ते पात्र होते का अपात्र होतं हा एक महत्त्वाचा विषय. जर आम्हाला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी योग्य निर्णय दिला तर आम्ही त्याचं स्वागत करू. जर त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आमच्या विरोधात जर निर्णय दिला तर संविधानामध्ये कुठंतरी त्याची दाद मागण्याचा बाबासाहेब आंबेडकरांनी ते तरतूद करून ठेवले आहे. त्या पद्धतीने आम्ही याच्या विरोधात अपील दाखल करणार.
तुम्ही याच्या विरोधात अपील दाखल करणार.
आपली लढाई ही कुठल्या व्यक्तीशी नाही आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं समजून घेऊ देत गडहिंग्लज शहरातली जनता.
बर
आता मी मगाशी काही गोष्टी बोललो तर त्यावेळेला काही जणांनी म्हटलं की तुम्ही असं असं बोलताय, यामध्ये असं असं वाटायला लागलं.
बर
मला गडहिंग्लज शहरातल्या तमाम मतदार बंधू भगिनींना हात जोडून म्हणायचं आहे की ही नगरपालिकेची निवडणूक नुसता नगराध्यक्ष पदाची नाही, खाली 22 नगरसेवकांची देखील आहे.
बर
22 नगरसेवकांच्या बद्दल कुठे काही चर्चा होत नाही आहे, पण नगराध्यक्ष पदाबद्दल चर्चा होत आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदाचा मी उमेदवार भरल्यामुळे मी हा खुलासा करत आहे. त्यामुळं तो जो दाखला मिळाला आहे तो ऑलरेडी OBC असताना SC मिळाला आहे. कायदा काय म्हणतोय, OBCचा दाखला सरेंडर केल्यानंतर त्याची ऑर्डर घ्यायला लागेल, तर ती ऑर्डर घेतलेली नाही असं आम्हाला वाटते. त्यामुळे दोन्ही दाखल्याचा लाभ घेणे शक्य नाही. आणि त्यांनी जे दाखला घेतलेला आहे ते त्यांच्या म्हणजे बहिणीचं घेतलं आहे, ते काय कुठल्या पोलीस खात्यात सर्व्हिसला होते काय होत्या त्याचे पण आम्ही दाखले सगळे काढलेले आहेत.
अच्छा.
त्यातलं सर्व सत्य परिस्थिती आम्हाला कुणाच्यावरती त्यांनी लाभ घेतलाय म्हणून आमच्यावर अन्याय करायचा नाही आहे. पण मगाशी एक युक्तिवादमध्ये आम्हाला असं ऐकून आलं की घरातल्या एका माणसाला आहे म्हणून आम्हाला मिळावं. आता हा नुसता आरक्षणवरती विषय हा निवडणुकीपुरता मर्यादित नाही आहे साहेब. सर्वसामान्य कुटुंबातील जे 12-18 पगडी जातीचे लोक आहेत आणि ज्यावेळेला जातीचा दाखला काढायला त्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन करतात त्यावेळेला एवढं कचाट्यात हा साहेब दाखला काढणे SC साठी अवघड आहे.
बरोबर.
तर फक्त मला काय म्हणायचं आहे, SCचं आरक्षण पडलं 6 ऑक्टोबर 2025ला आणि त्यानंतर ह्यांना असं काय स्वप्न पडलं की बाबा आपण ह्याच्यातून निवडून येतोय आणि पक्षातले मोठमोठे जे आता गडहिंग्लजचेच आमदार अल्पसंख्याक समाजाचे आहेत आदरणीय मुश्रीफ साहेब, त्यांना असं कोण रिंगण करून असं त्यांच्या डोक्यात भरलं की बाबा इथं मुस्लिम जे सॉरी ते मुस्लिम समाजाचे असताना देखील लिंगायत समाजात हा बेडा समाज होतोय असं त्यांना कोण सांगितले माहिती. गडहिंग्लजमध्ये लिंगायत समाज आहे, मराठा समाज आहे, दलित समाज आहे, मुस्लिम समाज आहे, 18 पगडी जातीचे आहेत.
अनेक जातीचे लोक.
कधीही जातीपातीचं राजकारण ह्यामध्ये आलेलं नाही. पण ह्याच इलेक्शनला हे जातीपातीचं राजकारण आलं हे आम्हाला कुठंतरी जरा मनाला खंत लागलेली आहे. मी फक्त एक निमित्त आहे, सर्व मतदार राजांच्या मनातला मी खंत कुठंतरी आपल्या समोर साहेब मी व्यक्त करत आहे.
मला एक सांगा की तुम्ही सुद्धा आता जनता दलातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तुम्ही गेला होता, मग त्याच पक्षाच्या नगराध्यक्षावर सुद्धा तुम्ही आक्षेप घेतला.
मी आता साहेब जरासं तुम्ही मागं आला म्हटल्यावर मी परत 1991 पासून जातो. 1991ला आमची मातोश्री कैलासवासी सुंदराबाई बिलावर ह्या रायश्री शाहूआघाडीतून पहिल्यांदा निवडणुकीला उभारले होते. त्यावेळेला थोडक्यात मतात पडल्यानंतर आदरणीय स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर, त्यावेळचे नगराध्यक्ष राजेंद्रदादा पेडणेकर, त्यावेळचे कैलासवासी DS अण्णा कदम आणि आत्ता असलेले हत्ती अण्णा, हे सर्वांनी त्यावेळेला काळभोर रोडला एक सर्वसामान्य कुटुंबातली महिलेला नगरसेवक पद होता आलं नाही म्हणून शिक्षण मंडळावरती 5 वर्ष घेतलं.
अच्छा अच्छा.
त्यावेळापासून आम्ही बाबासाहेब कुपेकरांच्या माध्यमातून उदय जोशी असेल, किरण कदम असू देत, वसंतराव यमगेकर साहेब असू देत, हरिभाऊ चव्हाण कैलासवासी ह्यांच्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही एक ढोर समाजातला माणूस जो हनुमान मंदिरच्या पुढे आला लाजत होता त्या वेळेला ह्या सर्वांनी मिळून आम्हाला पुढे आणलं आणि माझ्या घरातूनच त्यावेळेला राजकारणाला सुरुवात झाली.
आम्ही त्यावेळेला मला वाटतं 6वी 7वीला होतो. त्यानंतर आई आमच्या शिक्षण मंडळावरती 5 वर्ष काम केलं. त्याच्यानंतर बाबांची येणारी प्रत्येक विधानसभेमध्ये मी त्यावेळेला बाबांच्या बरोबर, उदय जोशींच्या बरोबर मी खांद्याला खांदा लावून काम केलेलो कार्यकर्ता आहे. त्यानंतर ह्यामध्ये कागलला गडहिंग्लज शहर जोडल्यानंतर आदरणीय मुश्रीफ साहेबांचे ह्यामध्ये प्रवेश झाला आणि मी 2009ला मुश्रीफ साहेबांच्या इलेक्शनला खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. कारण राष्ट्रवादीचं बारसं घालणारा मी कार्यकर्ता आहे साहेब. ज्या दिवशी राष्ट्रवादीची स्थापना झाली त्यावेळेचा मी संस्थापक सदस्य त्या ह्याच्यातला आहे, हे तुम्ही उदय जोशी साहेबांना विचारू शकता.
अच्छा.
त्यानंतर 2014ची इलेक्शन झाली, त्या 2014च्या इलेक्शनला मी मुश्रीफ साहेबांचं धडाडीनं काळभोर रोडला सगळे एक संघ बांधून काम केलेलं आहे.
अच्छा.
त्यानंतर काही अशी घटना घडली आणि मी जनता दलमध्ये जाण्याचा योग आला.
अच्छा.
म्हणजे मी काम करत असताना राजन पेडणेकर सारखे नगराध्यक्ष असतील, स्वातीताई सारखे नगराध्यक्ष असतील, बन्ने वहिनीसारखे नगराध्यक्ष असतील, ह्या सर्वांच्या बरोबर मी साहेब काम केलं.
काम केलं,
त्यामुळे मला कामाचा अनुभव आहे, ह्याच्यात काही शंका नाही.
शंका नाही.
त्याच्यानंतर परत 2019ची ज्यावेळा विधानसभा होती त्यावेळेला मी साहेब जनता दलामध्ये सक्रिय कार्यकर्ता होतो. गांधीनगरमध्ये सभा घेतली, आदरणीय मुश्रीफ साहेबांचं मी छाती ठोकपणे भाषण करून काम सांगितलं. आदरणीय स्वर्गीय श्रीपतरावजी शिंदे साहेबांची कामाची पद्धत मी जवळ बघितलं आहे, त्यांचं मी काम सांगितलं. मी साहेब असा कार्यकर्ता आहे, ज्या पायरीला पाया पडून मी वर जातोय त्या पायरीला मी लात मारणारा अवलाद नाही. हे गडहिंग्लजच्या शहराला मी छाती ठोकपणे सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून. म्हणजे मी ज्या ज्या पायरीवरून चढत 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 1991 पासून आज 2025 पर्यंत मी आलेलो आहे. सर्व गडहिंग्लज शहरातल्या सर्व राजकीय पक्षांच्या बरोबर माझं व्यक्तिगत मैत्रीचे संबंध आहेत.
संबंध,
कुठल्याही पक्षाला मी आज दोष येत देण्यासाठी उभारलेलो नाही आहे. फक्त मला काय म्हणायचं आहे, अनुसूचित जातीचे जे आहेत समाजातले लोक आहेत त्यांना न्याय मिळावा ह्या माझा प्रामाणिक हेतू आहे.
त्यांना न्याय मिळाला.
परत 2014-24 मुश्रीफ साहेबांची इलेक्शन झाली साहेब, त्यावेळेला देखील मी सक्रिय सहभाग घेऊन काळभोर रोडचा सगळ्या भागात आणि भागात त्यावेळेला माझ्यासोबत मान्य श्री गडहिंग्लजचे नगराध्यक्ष बसवराजांना खनगाय होते, नरेंद्रदादा भद्रापुरे होते, उदय पाटील साहेब होते आणि मी 12-18 पगडी जातीच्या सर्व लोकांना घेऊन आपण त्यावेळेला प्रामाणिक काम केलेलं आहे. त्यावेळेची माझी तळमळ बघून अनेक लोक म्हणत होते की मुश्रीफ साहेब इलेक्शनला विनोद थांबलेला आहे, तू थांबलेला नाहीस, तुझी एवढी राबणूक का? तर मी म्हटलं की ज्यावेळेला आपला नेता उभारतोय त्यावेळेला आपण प्रामाणिक काम करावं तर लागतो. म्हणजे ही माझी काम करण्याची साहेब पद्धत आहे. हे मला आपल्या माध्यमातून गडहिंग्लज शहरातल्या लोकांना सांगायचं आहे. कुठं आरक्षण पडलंय आणि आज मी इलेक्शनला थांबवलंय हे माझं काही हेतू नाही आहे.
मला एक परत तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की समजा हे दोन्ही अर्ज जर वैध झाले तर तुमची भूमिका पुढची काय असणार?
बघा, मी पहिल्यांदा माझं पूर्ण न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे. आता प्रथमतः काल आज छाननीमध्ये मी दोन्ही पक्षाच्या उमेदवारांच्या बरोबर हरकती का घेतली की बेडा जंगमचा दाखला हा फक्त 4-8 दिवसात निघलेला आहे.
अच्छा.
तुम्ही जातीचा दाखला आता आमच्या इथं समाजातले काही लोक आहेत त्यांचं उद्या तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करा, जर दाखला 7 दिवसात साहेब जर मिळालं तर मी फार मोठं संविधान वाचवा लागल्यात असं मला वाटेल. पण फार मोठी साहेब अडचण दाखला मिळवण्यामध्ये भरपूर आहेत. त्यामुळे मला काय फक्त इथं संशयाचे जरा धूर उठा लागले की दाखला एका दिवसात कसं निघतोय.
कसं
म्हणून सर्व ढोर, मांग, मार, चांभार, वडर, कोलाटी, डोंबारी, माकडवाले हे समाज आहेत, यांच्यावरती पुढे अन्याय होऊ नये.
नाही, म्हणजे मला काय म्हणायचं आहे की अन्याय होऊ नये.
आणि हे नुसता अन्याय निवडणुकीपुरता होणार नाही, याच्या शिक्षणवरती होणार आहे, योजनेवरती होणार आहे. जो खरोखर SC कास्टचा समाज आहे त्याच्यावरती कुठं अन्याय होऊ नये म्हणून आज फक्त जनतेच्या एक मी निमित्त आहे. सर्व मला जे लोकसभा ह्याच्यामध्ये मला सहकार्य करायला त्यांचं मी आयुष्यभर ऋणी राहीन, कारण हा आंदोलन संविधान वाचवण्यासाठी आंदोलन आहे असं जणू काही वाटत आहे आपल्याला.
मग तुम्ही भविष्यात अपक्ष म्हणून तुमची उभारण्याची तयारी आहे का आता?
मी साहेब आता पहिल्यांदा म्हणजे मी एक निमित्त आहे, म्हणजे नगराध्यक्ष पदाचा माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडनं मी 2 उमेदवारी अर्ज भरले होते. मला एबी फॉर्म न मिळाल्यामुळे तो छाननीत माझा अर्ज बाद झाला, पण अपक्ष माझा अर्ज आहे.
बाद झाला. बरोबर,
मतदार राजांच्याकडे मी जी आज ही भूमिका आज या ठिकाणी आपल्यासमोर मांडत आहे, ते मतदार राजांची भूमिका मी आपल्यासमोर मांडत आहे. समजा उद्या काय असं मला जर म्हटले मतदार राजाने म्हटले, गडहिंग्लज शहरातले 18 पगडी जातीचे बहुजन समाजातले सर्वजण मिळून म्हटले की तुम्ही अपक्ष असताना देखील लढवा म्हटले, तर मी ह्या सर्वांच्या ताकदीवर साहेब मी इलेक्शन लढवायला सक्षम आहे.
मिळवायला सक्षम आहे, तुम्ही ठरवायला तयार आहात.
त्याच्यात मी लढवायला तयार.
धन्यवाद. गडहिंग्लज नगरीच्या राजकारणामध्ये एक वेगळा ट्विस्ट आलेला आपल्याला बघायला मिळतो. आज प्रामुख्याने दोन्ही नगराध्यक्षाच्या उमेदवारावर आपल्याला हरकती बघायला मिळतात. आज अजूनही हा निकाल आलेला नाही आहे, तासाभरानंतर हा निकाल येईल आणि आपल्याला त्याचं उत्तर नेमकं काय ते बघायला मिळेल. आर न्यूजसाठी शिवाजी पाटील.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.